घरच्या घरी शिवणकाम किंवा टेलरिंग व्यवसाय सुरू करायचा आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, नक्कीच याचा तुम्हाला फायदा होईल. नमस्कार, मी सोनाली, माझ्या या Sonali Jondhale चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. जसं की मी मागचा व्हिडिओ एक अपलोड केलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये मी घरच्या घरी कमीत कमी भांडवलामध्ये कशा प्रकारे तुम्ही व्यवसाय सुरू करू शकता, कोणकोणत्या प्रकारचे तुम्ही व्यवसाय सुरू करू शकता याची इन्फॉर्मेशन दिलेली होती आणि खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळेच मी हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते तुम्हाला, माझ्या या चॅनलवरती मी ब्लॉगिंगचे व्हिडिओज, ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओज, माझे लाईफस्टाईल, त्यानंतर माझ्या ज्या स्पेशल रेसिपीज आहेत ते व्हिडिओज मी तुमच्याशी शेअर करत असेल. तुम्हाला या सर्वांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचसोबत बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलरली मिळतील आणि तुम्ही माझे व्हिडिओ कोणतेही मिस करणार नाही. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अशा काही टिप्स देणार आहे. जर का तुम्हाला शिवणकाम किंवा टेलरिंग हे थोडं जरी येतंय, स्वतःची ओळख निर्माण करायची किंवा तुम्हाला स्वतःचा टेलरिंगचा व्यवसाय सुरू करायचा आहे तर तो तुम्ही कसा सुरू करायचा किंवा त्यामध्ये तुम्ही वेळोवेळी काय गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे, काय गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जर तुम्हाला शिवणकाम येतंय आणि शिवणकाम येतंय पण तुम्हाला कस्टमरचा कोणत्याही प्रकारचा एक्सपिरियन्स नाही आहे, म्हणजे की तुम्ही कस्टमरचा आजपर्यंत कोणतंही काम केलेलं नाही आहे, तर त्यासाठी तुम्हाला काय गरजेचं आहे आणि तुम्ही पहिल्यांदाच सुरू करत असाल, कारण प्रत्येकाचं माप हे वेगवेगळं असतं, तर त्यासाठी तुम्हाला अनुभव किंवा एक्सपिरियन्सची खूप जास्त गरज असते. तर अशा प्रकारचा अनुभव आणि एक्सपिरियन्स घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं, तुमच्या जवळपास कोणी टेलर असेल, तुम्हाला कोणत्या प्रकारचं काम येतं, म्हणजे तुम्ही ब्लाऊज शिवू शकता, तुम्ही ड्रेसेस शिवू शकता, अशा प्रकारचं काम तुम्हाला येतंय असं तुम्ही त्या टेलरला जाऊन सांगायचंय आणि त्यांना विचारायचंय की तुमच्याकडे अशा प्रकारचं काम आहे का जे मी करू शकते, मी तुम्हाला स्टिच करून आणून देऊ शकते. अशा प्रकारचं काम घेऊन तुम्हाला करायला काहीच हरकत नाही. यामध्ये तुमचा फायदा तर होणारच आहे. तो म्हणजे कसा, तर पहिल्या गोष्ट तुमची फिनिशिंग सुधारणार आहे, कारण बरंचसं काम तुमच्या हाताखालून जाणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या काही चुका होत असतील आणि समोरची व्यक्ती जर एक्सपर्ट असेल तर त्या तुमच्या चुका तुम्हाला दाखवून देईल आणि ह्या चुका जर का तुमच्या लक्षात आल्या आणि नेक्स्ट टाइम तुम्ही ते चेंजेस केले आणि त्याचा योग्य प्रकारे उपयोग झाला तर ह्या काही चुका ज्या झाल्या त्याच्यातून तुम्हाला खूप सारं शिकायला मिळणार आहे. तर पहिला ऑप्शन म्हणजे जर तुम्हाला शिवणकाम येत असेल तर तुम्ही कुठेतरी एक्सपिरियन्स घेणं, अनुभव घेणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यानंतरच तुम्ही स्वतःचा एखादा व्यवसाय स्टार्टअप करू शकता किंवा तुमचं काही चुकतंय हे तुमच्या लक्षात येईल आणि ते लक्षात आल्यामुळे खूप जास्त चांगला अनुभव तुम्हाला मिळेल आणि तुम्ही तुमचा स्वतःचा यशस्वीरित्या व्यवसाय सुरू करू शकाल. आता दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे जर का तुम्हाला दुसऱ्याचं काम घ्यायचं नाही, तुम्हाला डायरेक्ट स्वतःचाच व्यवसाय सुरू करायचा आहे, तर त्यासाठी तुम्हाला काय काय गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमचं जे काम आहे ते चांगलं असणं गरजेचं आहे, परफेक्ट फिटिंग असणं गरजेचं आहे, त्यानंतर परफेक्ट फिनिशिंग असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही या बिझनेसमध्ये ग्रो करू शकता. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला या गोष्टीबद्दल थोडंसं नॉलेज असायला हवं की जर का एखाद्या कस्टमरचं तुम्ही एखादं काही काम केलं किंवा समजा फॉर एक्झाम्पल एखादा तुम्ही ब्लाऊज शिवला आणि त्यामध्ये जर का कस्टमरला असा काही प्रॉब्लेम येतोय, म्हणजे की ब्लाऊज लूज झाला किंवा ब्लाऊज टाईट झाला किंवा कुठे चुण्या येतात, तर त्या तुम्हाला अल्ट्रेशन करून देता आलं पाहिजे. किंवा कुठे शोल्डर उतरतात, मग जर का शोल्डर उतरत असतील ब्लाऊजचे तर तुम्हाला त्यामध्ये नक्की काय प्रॉब्लेम झाला हे तुमच्या लक्षात यायला हवं आहे. किंवा अजून काही फिटिंग संबंधित इश्यू असेल कस्टमरचा तर तो का झाला आहे याबद्दलचं नॉलेज तुमच्याजवळ असणं खूप जास्त गरजेचं आहे आणि तो प्रॉब्लेम तुम्हाला कस्टमरचा सॉल्व्ह करून देता आला पाहिजे. त्यामुळे होणार काय, कस्टमरचा तुमच्यावर विश्वास बसणार आहे आणि कस्टमर रिपीट तुमच्याकडे येणार आहे. कारण जर का कस्टमर असं समजतंय की तुम्हाला येतंय काम, फक्त थोड्याशा काही चुका होत आहेत आणि त्या जर का तुम्ही दुरुस्त करून देताय, त्यामुळे कस्टमरला तुमच्यावर विश्वास बसेल आणि कस्टमर तुमच्याकडे नक्कीच रिपीट येईल. हा माझा स्वतःचा पर्सनल अनुभवावरून मी तुम्हाला हे सांगते आहे, कारण माझा स्वतःचा 8 वर्षापासूनचा हा बिझनेस आहे आणि मी स्वतः या बिझनेसमध्ये अशा प्रकारेच ग्रो केलेलं आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या तर नक्कीच तुम्ही तुमचा स्वतःचा बिझनेस ग्रो करू शकाल. जर का तुम्हाला एवढं सगळं येत आहे तर आता यापुढची स्टेप तुम्हाला काय घ्यायची आहे ती म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट. आता एक गोष्ट तुम्हाला मी यामधली गंमत सांगते की आपला जो टेलरिंग व्यवसाय आहे त्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारची ॲडव्हर्टाईज करावी लागत नाही. जर का तुम्ही घरच्या घरी सुरू करत असाल तर यामध्ये तुम्हाला कोणत्याच प्रकारची ॲडव्हर्टाइजमेंट करावी लागत नाही. यामध्ये तुमची फ्रीमध्ये ॲडव्हर्टाईज होते, ती कशी ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. पण त्याआधी जर का तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही एखादा छोटासा बोर्ड बनवून घेऊ शकता, म्हणजे की फ्लेक्स छापून तो बोर्ड तयार करून घेऊ शकता आणि तुम्ही जिथे राहत असाल तिथे घराच्या बाहेर किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना दिसेल की तुम्ही काय काम करताय हे लोकांना कळणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारचा बोर्ड तुम्ही बनवून घेऊ शकता. तर यामध्ये काय फारसा खर्च येत नाही बोर्ड बनवण्यासाठी, एवढी तर इन्व्हेस्टमेंट तुम्ही नक्कीच करू शकता जर का तुम्हाला घरच्या घरी बिझनेस सुरू करायचा आहे. तर आता बोर्ड लावताना तुम्हाला काय गोष्टी लक्षात घेतल्या, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या व्यवसायाचं नाव निश्चित करायचं आहे. तुम्हाला जे नाव तुमच्या बिझनेसला द्यायचे ते नाव तुम्हाला तिथे मेन्शन करायचे. त्यानंतर तुम्हाला जे येत आहे, फॉर एक्झाम्पल तुम्ही ब्लाऊज चांगल्या प्रकारे शिवताय, त्यानंतर डिझायनर ब्लाऊजसुद्धा तुम्हाला येत असतील तर ते तुम्ही त्यामध्ये मेन्शन करा. त्यानंतर तुम्हाला चांगल्या प्रकारे ड्रेसेस शिवता येतात, नऊवारी साड्या शिवता येतात, वन पीस शिवता येतात, जे की आता ट्रेंडिंग आहे, अशा प्रकारचे तुम्हाला प्लाझो शिवता येतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे जे काही तुम्हाला शिवायला येत आहे ते तुम्ही त्यामध्ये मेन्शन करू शकता. तुम्ही तुमचा फोन नंबर त्यामध्ये देऊ शकता, जेणेकरून कस्टमरला माहीत नसेल तुम्ही कुठे राहता तर कस्टमर तुमच्याशी कॉन्टॅक्ट नंबर थ्रू तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. अशा प्रकारे तुम्ही बोर्डवरती काही गोष्टी मेन्शन करून कस्टमरला स्वतःकडे अट्रॅक्ट करू शकता. त्यावरती एखादा डिझायनर ब्लाऊजचा फोटो टाकू शकता, त्यामुळे कस्टमरला सुद्धा कळेल की नक्की हो कोणत्या प्रकारचे डिझाईन्स केल्या जातात. याचा सुद्धा तुम्हाला खूप जास्त फायदा होईल आणि कस्टमर तुमच्याकडे अट्रॅक्ट होण्यासाठी मदत होईल. आता ॲडव्हर्टाइजमेंटसाठी दुसरी गोष्ट तुम्हाला काय करायची आहे ती म्हणजे, जसं की मी तुम्हाला बोलले फ्रीमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट कशी करायची, तर ते मी तुम्हाला इथे सांगते. ते म्हणजे की तुमच्याकडे येणारे कस्टमरच तुमच्या व्यवसायाची ॲडव्हर्टाइजमेंट करतील. तर ते कसं, तुमचं काम चांगलं असेल आणि तुमच्या कामाचं फिनिशिंग चांगलं असेल, ज्या लेडीज तुमच्याकडे येत आहेत त्या इतर लेडीजना सांगणार की इथे चांगलं काम केलं जातं, फिनिशिंग चांगलं आहे, त्या स्वतःच तुमच्या कामाची ॲडव्हर्टाइजमेंट करणार आहे. पण आता हे कसं करायचं, जर का तुम्ही स्टार्टअप करत असाल तर तुम्हाला इथे ना इन्कमचा विचार नाही केला पाहिजे तुम्ही स्टार्टिंगला. तर या इथे तुम्ही इन्कमचा जास्त विचार नाही करायचा. म्हणजे कसं की दुसऱ्याबरोबर कम्पेअर नाही करायचं तुम्ही तुमचं इन्कम. म्हणजे जर एखादा टेलर असेल तुमच्या जवळपास तर टेलर किती शिलाई घेतात तर तेवढीच तुम्ही शिलाई घ्यायची नाही. म्हणजेच की टेलर बरोबर तुम्ही कम्पेअर करायचं नाही आहे स्वतःला. तर तुम्ही स्टार्टअप करताय, तुम्हाला जास्त एक्सपिरियन्स नाही आहे, तर तुम्ही सुद्धा तेवढेच घ्याल. तर असं न करता तुम्ही टेलरपेक्षा 20-30 रुपयांनी पैसे कमी घेऊन किंवा शिलाई कमी घेऊन तुम्ही तुमचं काम समोरच्याला पटवून देऊ शकता. जर तुम्हाला स्वतःचे कस्टमर वाढवायचे आहेत आणि फ्रीमध्ये तुमची ॲडव्हर्टाइजमेंट करायची आहे तर त्या तिथे तुम्हाला टेलरपेक्षा 20-30 रुपयाने शिलाई कमी घ्यायची आहे, जेणेकरून ती व्यक्ती जे कस्टमर तुमच्याकडनं ब्लाऊज शिवून जाईल ती इतरांना सुद्धा सांगेल की अरे मी हा ब्लाऊज इथे इथे शिवलाय आणि टेलरच्या बरोबरीनं काम आहे, पण टेलरपेक्षा 30-40 रुपये त्यांनी कमी घेतलेले आहेत. तिने एकीला सांगितलं तर दुसरी तुमच्याकडे येणार आहे, ती आल्यानंतर ती तिसरीला सांगणार आहे. अशा प्रकारे तुमची फ्रीमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट होणार आहे.
त्यानंतर अजून एक गोष्ट म्हणजे जर का तुम्हाला डिझायनर ब्लाऊज शिवता येत असतील तर डिझाईन ब्लाऊजमध्ये तुम्हाला थोडंसं कॉम्प्रोमाइज करावं लागेल, कारण बऱ्याच जणी अशा असतात की डिझायनर ब्लाऊजचे पैसे देण्यासाठी किंवा शिलाई जास्त देण्यासाठी तयार नसतात. तर अशा वेळेस तुम्ही अशा व्यक्तींना तुम्ही फ्रीमध्ये ब्लाऊजचं डिझाईन करून द्या, कारण कसं होईल यामुळे तुमची स्वतःची फ्रीमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट होईल. फक्त तुम्ही शिलाईचे पैसे घ्या, त्यानंतर डिझायनरचे पैसे त्यांना स्किप करा, म्हणजे डिझाईन जे केलेले आहे त्याचे पैसे तुम्ही त्यांच्याकडनं घेऊ नका, चार्ज करू नका.
तर तोच डिझाईन बघून म्हणजे दुसऱ्या लेडीज बघून त्या कस्टमरला तुमच्या विचारतील की जर पॅटर्न खरंच तुम्ही सुंदर बनवलेला असेल, तुमची फिनिशिंग छान असेल तर नक्की त्या कस्टमर थ्रू तुम्हाला 1-2 कस्टमर्स मिळायला मदत होईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा बिझनेस ग्रो करायचा आहे. 4-6 महिने तुम्हाला अशा प्रकारे काम करावं लागेल. त्यानंतर हळूहळू तुमचे कस्टमर वाढायला सुरुवात होईल आणि नॉर्मली सगळ्यांना कळेल की तुम्ही तुमचं काम चांगल्या प्रकारचं आहे, तुम्ही चांगल्या प्रकारे ब्लाऊजचं किंवा ड्रेसेसचं तुम्ही जे काही शिवताय त्याचं फिटिंग फिनिशिंग चांगलं आहे. त्यामुळे तुमचा हळूहळू बिझनेस किंवा व्यवसाय जो तुम्ही करताय तो हळूहळू ग्रो व्हायला किंवा वाढायला सुरुवात होईल. स्टार्टिंगला 2 किंवा 3 ब्लाउजेस करण्याची तुमची कपॅसिटी असेल किंवा ड्रेसेस, की तुम्ही डेली जेवढं काम काढता त्यापेक्षा तुम्हाला जास्त काम यायला लागलं तर तुम्ही हळूहळू तुमच्या ब्लाऊजची किंवा जे तुम्ही काम करताय त्याची शिलाई तुम्ही वाढवायला सुरुवात करू शकता. अशा प्रकारे सुद्धा हळूहळू तुमचा बिझनेस वाढायला सुरुवात होईल. एकदा कस्टमरचा तुमच्यावर विश्वास बसला ना की तुमचा बिझनेस अजून छान प्रकारे वाढू शकेल. आता ही झाली तुम्ही बिझनेस कसं वाढवू शकता याबद्दलची इन्फॉर्मेशन. आता राहिली शेवटची गोष्ट, ती म्हणजे की आता जसं की तुम्ही बघताय मार्केटमध्ये नवनवीन फॅशनेबल ब्लाउजेस, फॅशनेबल ड्रेसेस येतात. तर आजकाल खूप लेडीजचा ट्रेंड वाढतो की एखादा नवीन पॅटर्न आला की तो पॅटर्न त्यांना लगेचच शिवून घ्यायचा असतो. जसं की सोशल मीडियावरती तुम्ही बघतच असाल. तर अशा प्रकारे तुमचीसुद्धा नजर अशा गोष्टींवर असली पाहिजे, कारण तुम्ही एक टेलर आहात तर सगळ्यात पहिली नजर तुमची अशा गोष्टींवर पडली पाहिजे की मार्केटमध्ये कोणती फॅशन नवीन येते आणि ती फॅशन तुम्ही शिकून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. बरेचसे प्लॅटफॉर्म्स अवेलेबल आहेत, तुम्ही यूट्यूबवरून ते एखादा प्रकार शिकू शकता किंवा तुम्ही स्वतः त्याबद्दलचे क्लासेससुद्धा करून तुम्ही शिकू शकता. पण हे जास्त वेळ न घालवता तुम्ही अशा प्रकारच्या नवनवीन फॅशन आत्मसात केल्या पाहिजे, शिवल्या पाहिजे आणि तुमची प्रत्येक वेळेस नवीन फॅशनवरती नजर असली पाहिजे, जसे की टेलरची असायला हवी आहे. कारण एखादा मार्केटमध्ये जर का नवीन फॅशन आली तर नक्कीच कुठला ना कुठला कस्टमर तशा प्रकारची फॅशन आपल्याकडे घेऊन येणार आहे आणि तो शिवून द्या यासाठी आग्रह करणार आहे. जर का ती फॅशन तुम्हाला येत नसेल किंवा तशा प्रकारचं तुम्हाला पॅटर्न येत नसेल, डिझाईन येत नसेल, तर ते कस्टमर तुमच्याकडे ते काम न देता ते काम दुसरीकडे घेऊन जाणार आहे. म्हणजे याचा अर्थ या मागे जे काम त्या कस्टमरचं तुमच्याकडे असेल ते सुद्धा काम तुमच्याकडून जाऊ शकतं. तर ही खूप महत्त्वाची आणि मोठी गोष्ट आहे, ही तुम्ही आत्मसात करणं खूप जास्त गरजेचं आहे. तर ही गोष्ट अजिबात विसरू नका. चला तर मग आजचा व्हिडिओ इतकाच. आज जी मी तुमच्याशी माहिती शेअर केलेली आहे ती माहिती पूर्णपणे माझ्या स्व अनुभवावरून मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली, म्हणजे आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की प्रतिक्रिया तुमची कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ हा आवडला असेल तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. त्याचबरोबर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि फ्युचरमध्ये येणाऱ्या माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी घंटेचं बटनसुद्धा प्रेस करा.
आता दुसरी गोष्ट एक सांगते, जर का तुम्हाला शिवणकाम आणि नवनवीन प्रकार शिकण्याची इच्छा असेल किंवा आवड असेल तर मी स्वतः एक फॅशन डिझायनर आहे आणि माझा स्वतःचा एक चॅनल आहे जोंधळे क्रिएशन नावाचा. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की एकदा जाऊन भेट द्या. आवडला तर सबस्क्राईब देखील करा. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. लवकरच भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या नवीन इंटरेस्टिंग आणि नवीन माहितीसोबत. धन्यवाद.